नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो पोलीस भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवणार आहोत. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत प्रश्न आपण पाहणार आहोत, ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. तर बघा, जास्त वेळ नाही घेता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? महाराष्ट्रामध्ये काय नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले 2005, 2015, 2014, 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, काय योग्य उत्तर होईल याचं? प्रश्न नीट वाचा, पर्याय नीट वाचा आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, याचं योग्य उत्तर होईल पर्याय नंबर 1, 2005. महाराष्ट्रामध्ये नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा 2005 या वर्षामध्ये लागू झालेला आहे. पुढचा प्रश्न, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्याकरिता भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात दुरुस्ती करण्यात आली? पंचायत राजवरला प्रश्न आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्याकरता भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात दुरुस्ती करण्यात आलेली? पर्याय पहा काय, 8वा भाग 240 कलम, 7वा भाग 241 कलम, 5वा भाग 242 कलम आणि 9वा भाग 243 कलम. तर योग्य उत्तर काय असेल याचं? सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर येत असेल, कारण पंचायत राज यावरती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण पंचायत राजवर आपण सेशन घेतलेले आहेत, त्यामध्ये हे सर्व आपण विश्लेषणामधून कव्हर केलेलं आहे. तरी बघा, तर याचं योग्य उत्तर येईल कोणत्या भागामध्ये, तर पर्याय नंबर 4, 9वा भाग 243 कलम, जी 73वी घटना म्हणतो ना आपण, त्यामधील हा प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, कारण या व्हिडिओमधून आपण काय करू, सर्व मिक्स असे प्रश्न पाहणार आहोत की जे परीक्षेमध्ये 100% येऊ शकतात असे प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा, राबता असणे या वाक्प्रचारचा अर्थ काय आहे? आणि विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा काय करा, कमेंटमध्ये कळवा.
काय उत्तर होईल याचं? राबता असणे या वाक्प्रचाराचा काय आहे बघा, पर्याय बघा काय, सराव असणे, लोकांची सतत ये जा असणे, समृद्धी येणे, सतत कष्ट करणे. तर काय आहे राबता असणे म्हणजे बघ काय असतं बघा, ज्यावेळेस आपल्या घरी जास्त पाहुण्या रावळ्यांची म्हणा, शेजाऱ्या पाजाऱ्यांची म्हणा किंवा गावातील लोकांची म्हणा ये जा असते, म्हणजे लोकांची सतत ये जा असणे, त्याला काय म्हणतात? राबता असणे, असा या म्हणीचा अर्थ होतो. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, लोकांची सतत ये जा असणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची भूमिका कोणत्या समितीची असते? जिल्हा परिषदमध्ये ज्या समिती आहेत, कोणकोणत्या समिती आहेत तुम्हाला माहिती आहे, स्थायी समिती, अर्थ समिती, शिक्षण समिती, समाज कल्याण समिती, या समित्यापैकी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारी समिती कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर ती कोणती समिती आहे? तर तिचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर 1, स्थायी समिती. कारण या स्थायी समितीमधूनच जिल्हा परिषदेच्या सर्व समित्यांचा कारभार चालत असतो. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखा. काय बघा पर्यायामध्ये बघा, भानू आहे, दिवाकर आहे, आदित्य आहे, निशानाथ आहे. मग गटात न बसणार बघा, भानू, दिवाकर, आदित्य हे काय आहे? हे सूर्याचे समानार्थी शब्द आहे. आणि त्यानंतर निशानाथ, निशा म्हणजे काय? रात्र, एवढं तुम्हाला कळतंय. मग रात्र सकाळी असते का संध्याकाळी असते? तर निशा हा काय आहे? निशानाथ हा चंद्राचा समानार्थी शब्द आहे. म्हणून योग्य पर्याय काय आहे? पर्याय नंबर 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, 2024 साली भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला नाही? 2024मध्ये जे भारतरत्न पुरस्कार दिलेले तर खालीलपैकी कोणाला मिळालेला नाही? बघा पर्यायामध्ये कोण कोण आहे? Karpoori Thakur, P Subramaniam, Lalkrishna Advani, MS Swaminathan. तर 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार मग कोणाकोणाला मिळालेला आहे कोणाला मिळाला नाही? तर बघा कर्पुरी ठाकूर यांना 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांनाही मिळालेला आहे, MS Swaminathan यांनाही मिळालेला आहे. कोणाला मिळाला नाही? तर पर्याय नंबर 2 जे पी सुब्रमण्यम आहे, पी सुब्रमण्यम यांना 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द पारशी भाषेतून दैनंदिन व्यवहारातील मराठी भाषेत रूढ झालेला आहे? चार शब्द तुम्हाला दिलेले आणि प्रश्न काय विचारला? खालीलपैकी कोणता शब्द फारसी भाषेतून दैनंदिन व्यवहारातील मराठी भाषेत रूढ झालेला आहे? पर्याय काय बा? अर्ज आहे, कमल आहे, तारीख आहे आणि जहागीर. शब्दसिद्धीवरचा प्रश्न आहे. मग काय येईल याचं उत्तर?
ज्यांना हे सेशन आवडत असेल त्यांनी काय करा, पटापट लाईक करून घ्यायचं. बघा, अर्ज, तारीख हे काय आहे? अरबी शब्द आहे. आणि जहागीर कुठला आहे? तर हा पारशी शब्द आहे. त्याच्यामुळे काय उत्तर येईल? पर्याय नंबर 2 कमल हे योग्य उत्तर आहे. कोणता शब्द पारशी भाषेतून दैनंदिन व्यवहारातील मराठी भाषेत रूढ झालेला आहे? तर कमल हा शब्द रूढ झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खडकवासला धरण हे कोणत्या नदीवर बांधण्यात आले? प्रश्न काय आहे? खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? पर्याय बघा, भीमा आहे, मुळा आहे, मुठा आहे, इंद्रायणी. तर काय याचं योग्य उत्तर येईल? याचं योग्य उत्तर आहे बघा मुठा नदीवर. पर्याय नंबर 3 हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. प्राध्यापिका मुलांना शिकवतात. वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. कुठला प्रयोग आहे? प्राध्यापिका मुलांना शिकवतात. पुराण कर्मणी, सकर्मक कर्तव्य, भावे, अकर्मक कर्तरी. शिकवणाऱ्या कोणी? प्राध्यापिका. कुठल्याच प्रत्यय लागलेला नाही. प्राध्यापिकेला कुठलाच प्रत्यय लागलेला नाही. मूळ शब्द आहे प्राध्यापिका. शिकवते कुणाला? मुलांना. म्हणजे कर्माला प्रत्यय आहे, म्हणजे कर्मणी प्रयोग येणार नाही. पुराण म्हणजे जुना संस्कृत वाक्य असतं ते, हे पण नाही आहे. मग कर्माला प्रत्यय नाही म्हणजे भावे पण येणार नाही, म्हणून सकर्मक. आता सकर्मक की अकर्मक? कर्म आहे म्हणून सकर्मक. प्राध्यापिका मुलांना शिकवतात. त्याचं जर लिंग वचन बदललं तर कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलेल. मग वाक्यात कर्म आहे म्हणून सकर्मक कर्तरी प्रयोग. मग काय उत्तर येईल? पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. लक्षद्वीप बेटाची राजधानी कोणती? लक्षद्वीप बेटाची राजधानी कोणती? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. पोर्ट ब्लेअर, कवरत्ती, मिनोकॉम, अगात्ती. लक्षद्वीप बेटाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 कवरत्ती हे काय आहे? लक्षद्वीप बेटाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न, सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे कोणता? IMP प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपिटेशनमध्ये आलेला प्रश्न आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे कोणता? अपूर्ण काळ, पूर्ण काळ, साधा काळ, रीती काळ. जेव्हा क्रियापद एकटंच येतं, नेहमी लक्षात ठेवायचं काय की जेव्हा क्रियापद एकटंच असतं तेव्हा कोणता ना कोणता साधा काळ असतो. मग ता, तो, ती, ते असेल तर काय असेल? वर्तमान काळ. ला, लो, ली, ले असेल तर भूतकाळ. मग कुठला काळ असेल? तर सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता म्हणजे साधा काळ झाला. पर्याय नंबर 3 याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणता देश प्रथमच पुरुषाच्या T20 विश्वचषकासाठी पात्र ठरला? पुढीलपैकी कोणता देश प्रथमच पुरुषांच्या T20 विश्वचषकासाठी पात्र ठरलेला आहे? बघा, नेपाळ, स्कॉटलँड, युगांडा, नेदरलँड कोणता देश आहे? तर योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर 3 युगांडा. हा जो देश आहे युगांडा, हा जो देश आहे हा प्रथमच पुरुषाच्या T20 विश्वचषकासाठी काय झालेला आहे? पात्र ठरलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी गटातनं बसणारी संख्या विशेषण कोणते? पुढीलपैकी गटातनं बसणारी संख्या विशेषण कोणते? बघा, चौपट, 10, अर्धा, सहस्र. आपल्याला ओळखायचं काय? गटातनं बसणारे संख्या विशेषण कुठला आहे? ओळखा, तुम्हाला येईल ना? ओळखा पाहू. आता म्हणजे चौपट, पर्याय नंबर 1 काय? चौपट. चौपट म्हणजे काय? आवृत्तीवाचक, 4 पटीत म्हणजे पुनरावृत्ती झालेली आहे. त्यानंतर दुसरं हे 10, हा काय पूर्णांकवाचक आहे. त्यानंतर अर्धा अपूर्णांकवाचक आहे. अर्धा काय अपूर्णांकवाचक संख्या आहे ना, आणि सहस्र ही काय संख्या आहे, म्हणून हे सुद्धा पूर्णांकवाचक झाले. पूर्णांक अपूर्णांक साकल्य गणनावाचक प्रकार म्हणजे पूर्णांक आणि अपूर्णांक एकाच प्रकारातले आले. हा फक्त वेगळा आहे. कोणता वेगळा पडला? कोणता? आवृत्तीवाचक संख्या विशेषण. म्हणून इथं उत्तर काय आलेलं आहे आपलं? पर्याय नंबर 1 चौपट, हे याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. मार्च 2024 मध्ये पंतप्रधान मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला? कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? Namibia, Sri Lanka, Saudi Arabia, Bhutan. काय उत्तर असेल त्याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 भूतान. भूतान या देशानं काय मार्च 2024 मध्ये पंतप्रधान मोदी यांना भूतान देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, सलानाते हे अनेक वचनी प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे? सलानाते हे अनेक वचनी प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे? पर्याय पहा, फक्त द्वितीय, फक्त चतुर्थी, द्वितीय, पंचमी, कोणत्या विभक्तीचं? मग विभक्तीचे प्रत्यय एक वचन आणि अनेक वचन, सलाते आणि सलानाते कुठल्या विभक्तीला आहे? तर द्वितीय आणि चतुर्थी, दोघांनाही सेम सेम प्रत्यय आहेत. कोणत्या? द्वितीय आणि चतुर्थी या दोघांनाही काय आहे? सेम सेम प्रत्यय आहेत. एक वचनी आणि एक वचनी सारखेच आहे, म्हणून काय उत्तर यांचं? पर्याय नंबर 3 द्वितीया.
पुढचा प्रश्न आपण बघूया. चुकीची जोडी ओळखायची तुम्हाला. काय करायचं आहे? चुकीची जोडी ओळखायची आहे. बघा काय जोड्या दिलेल्या आहे तुम्हाला. आदिलशाही विजापूर, निजामशाही अहमदनगर, कुतुबशाही गोलकोंडा आणि बिदरशाही बेगरर. चुकीची जोडी आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जे चार जोड्या दिलेल्या आहे याच्यापैकी योग्य किती आणि चुकीची कोणती? बघा आदिलशाही विजापूर, निजामशाही अहमदनगर आणि कुतुबशाही गोलकोंडा हे बरोबर आहे. हे बिदरशाही ही बिदर असायला पाहिजे होती, तर बिगर दिलेलं आहे. म्हणजेच पर्याय नंबर 4 ही काय आहे? चुकीची जोडी आहे. योग्य उत्तर काय येईल आपलं? पर्याय नंबर 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी अविकारी शब्दाची जात कोणती? खालीलपैकी अविकारी शब्दाची जात कोणती आहे? विकारी आणि अविकारी. विकारीमध्ये काय येतं? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि अविकारीमध्ये येतात आपलं क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. तर कोण आहे याच्यामध्ये अविकारी? जे की नामाचे लिंग वचन किती बदललं तरी बदलत नाही. म्हणजेच काय? उदाहरण सांगत झालं तर देवांश जलद लिहितो, देविका जलद लिहिते, मुले जलद लिहितात, मुलगी जलद लिहिते. नावाचा काही पण बदला, तिकडे तुम्ही लिंग बदला, वचन बदला, पुरुष बदला, जलद जलदच राहिलेला आहे. म्हणजे क्रियाविशेषण आहे. म्हणजे क्रियाविशेषण काय आहे? आपलं अविकारी आहे. मग काय? पर्याय नंबर 1 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्राचीन भारतीय संस्कृत भाषेत यवनप्रिया ही संज्ञा कशासाठी वापरली जाते? प्रश्न IMP आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेशन आवडत असेल तर त्याला लाईक करत चला आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करत चला. प्राचीन भारतीय संस्कृत भाषेत यवनप्रिया ही संज्ञा कशासाठी वापरली जाते? चांगल्या प्रकारची भारतीय संगीत, हस्तिदंत, ग्रीक दरबारी पाठविलेल्या रत्तिका आणि मिरी. काय उत्तर यायचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4 मिरी याच्यासाठी वापरली जाते. यवन प्रिया ही जी संज्ञा आहे ही मिरी याच्यासाठी वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पुढचा प्रश्न काय आहे? अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय तुम्हाला दिलेले आद्यकवी मुकुंदराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, माईन भट्ट. अमृतानुभव बघा हे जे ग्रंथ आहेत कोणते? अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, भावार्थ दीपिका, हे जे ग्रंथ आहे ना हे सर्व ग्रंथ कोणी लिहिलेले? तर संत ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेले आहे. म्हणून याचं उत्तर काय येईल? अमृत अनुभव हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर संत ज्ञानेश्वर महाराज. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, कुसुमाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? काय प्रश्न आहे? कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? बघा, विष्णू वामन शिरवाडकर, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, बा भ बोरकर. हा एक असा प्रश्न आहे की तो बऱ्याचशा परीक्षेमध्ये विचारला जातो आणि विचारला गेलेला आहे. तर हे जे कुसुमाग्रज आहे कोणाचं टोपण नाव आहे? तर ते टोपण नाव आहे बघा विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजे त्याला आपण विवा शिरवाडकर म्हणतो. हे यांचं हे टोपण नाव आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? पर्याय नंबर 1, विष्णू वामन शिरवाडकर. हे काय आहे? कुसुमाग्रज हे यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या निवडणुकीच्या वैधतेबाबत विवाद उत्पन्न झाल्यास निवडणूक प्रक्रियेच्या दिनांकापासून किती दिवसाच्या आत त्यांच्या संबंधित दाद मागता येते? पर्याय काय दिलेले? 30 दिवस जिल्हाधिकाऱ्याकडे, 30 दिवस विभागीय आयुक्तांकडे, 30 दिवस शासनाकडे, 15 दिवसाच्या आत राज्य निवडणूक आयोगाकडे. म्हणजे विधान परिषद जी आहे त्यांचा अध्यक्ष यांच्या निवडणुकीमध्ये जर काही विवाद निर्माण झाला वैधतेबाबत तर निवडणूक झाल्यानंतर किती दिवसाच्या आत त्या संबंधित आपल्याला दाद मागता येते आणि कोणाकडं? तर बघा त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, विभागीय आयुक्ताकडे. या बाबतीत दाद कोणाकडे मागता येते? तर विभागीय आयुक्ताकडे दाद मागता येते. किती दिवसाच्या आत मागता येते? तर 30 दिवसाच्या आत आपल्याला विभागीय आयुक्ताकडे दाद मागता येते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? बघा पर्याय पहा आणि कशासाठी वापरला जातो हा शब्द? डोळ्यातील अश्रू, गंगा नदीला पवित्र जल, कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम आणि दारात हत्ती झुलणे इतकी संपत्ती असणं. म्हणजे काय गंगाजळी म्हणजे कशाच्या उद्देशानं हा शब्द वापरला जाईल? तर त्याचं योग्य उत्तर होईल बघा पर्याय नंबर 3. काय? कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम जी असते तिला काय म्हटलं जातं? गंगाजळी म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील पंचायत राजच्या कार्याची सुरुवात संबंधीचा योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्रातील पंचायत राजच्या कार्याची सुरुवात संबंधीचा योग्य पर्याय निवडा. म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज केव्हापासून सुरू झालं किंवा पंचायत राज केव्हापासून अंमलात आणलं असं त्यांना म्हणायचं आहे. पर्याय काय बघा, 1 मे 1960, 1 मे 1961, 1 मे 1959 आणि 1 मे 1962. सर्वांना माहिती आहे पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र हे नववं राज्य आहे आणि त्याची सुरुवात कधीपासून झाली? 1 मे 1962 पासून झालेली आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया.
वाक्याच्या शेवटी तपशील ठेवण्यासाठी कोणत्या विरामचिन्हाचा वापर केला जातो? वाक्याचे शेवटी तपशील देण्यासाठी कोणत्या विरामचिन्हाचा वापर केला जातो? चिन्ह दिलेले तुम्हाला, अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम, पूर्णविराम. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असेल तर आपण काय वापरतो? विसर्ग चिन्ह म्हणून ज्याला घेतलेला आहे वर्णमालेमध्ये तो आपला अपूर्णविराम इथे लिहिलं. कधी कधी त्याला उप पूर्णविराम असं सुद्धा म्हटलं जातं. मग याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, अपूर्णविराम. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा असेल किंवा नवीनच आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालत आहे आणि कोणाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? कोणतं व्याघ्र प्रकल्प आहे बघा, ताडोबा व्याघ्र प्रकल्प, त्यानंतर मेळघाट व्याघ्र प्रकल्प, त्यानंतर पेंच व्याघ्र प्रकल्प आणि कोयना व्याघ्र प्रकल्प. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले काय झालं, डार्क स्काय पार्क बनले? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, पेंच, ज्याला म्हणतो आपण पेंच व्याघ्र प्रकल्प. हा जो आहे काय आहे तर हा डार्क स्काय पार्क बनलेला आहे भारतातील पहिलं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय बघा, कमलनयन या शब्दात कोणता समास आहे? काय कमलनयन या शब्दात कोणता समास आहे? पर्याय तुमच्या समोर दिलेले, कर्मधारय समास, द्विगु समास, अव्ययीभाव समास, संकीर्ण अव्ययीभाव समास. कमलनयन या शब्दात कोणता समास आहे? कमलनयन म्हणजे कमलरूपी नयन. शब्दाचा विग्रह करताना दोन्ही पदं सारख्या विभक्तीत म्हणजेच काय प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे हा आहे आपला कर्मधारय समास. म्हणजे याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1 हे आपलं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, शेख हसीना या 2024 साली कितव्यांदा बांगलादेशाच्या पंतप्रधानपदी निवडून आल्या होत्या? शेख हसीना या ज्या आहे ही जी 2024मध्ये निवडणूक झाली तर त्या कितव्यांदा बांगलादेशाच्या पंतप्रधानपदी निवडून आल्या होत्या? पर्याय काय? पाचव्यांदा, सहाव्यांदा, चौथ्यांदा, तिसऱ्यांदा. काय असेल याचं योग्य उत्तर? तर माझ्या मते याचं योग्य उत्तर आहे सहाव्यांदा. शेख हसीना या 2024 साली सहाव्यांदा बांगलादेशाच्या पंतप्रधानपदी निवडून आल्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
ज्या वाक्यातील क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होतो त्याला डॅश डॅश म्हणतात. ज्या वाक्यातील क्रियापदावरून फक्त कशाचा बोध होतो? काळाचा बोध होतो, त्यालाच काय म्हटलं जातं बघा, स्वार्थी क्रियापद, आज्ञार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद, संकेतार्थी क्रियापद काय म्हटलं जाईल? ज्याच्यातून आपल्याला वाविवे प्रत्यय म्हणजे इच्छा कळत नाही, आज्ञा दिल्याचा बोध होत नाही, संकेतही कळत नाही, मग त्या वाक्याला आपण काय म्हणणार? ज्या क्रियापदावरून आपल्याला फक्त कळतं की हे वाक्य साधं आहे आणि कुठल्या काळातलं आहे, फक्त एवढंच कळतं, म्हणजे हे वाक्य झालं आपलं स्वार्थी क्रियापद. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. सन 2024 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती महिला खासदार या निवडून आल्या आहेत? सन 2024 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती महिला खासदार या निवडून आल्या? 74, 75, 85, 79 किती निवडून आल्यात? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 74 महिला खासदार ह्या 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. राम राजा झाला या वाक्यातील राजा या शब्दाचे कार्य कोणते? राम राजा झाला, बघा कर्ता, पूरक, कर्म, क्रियापद. तर पृथक्करणमधला प्रश्न आहे हा. राम राजा झाला, राजा हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत म्हणून आलेला आहे, म्हणजे तो झाला आपला विधानपूरक. पण इथं दिला आपलं काय? कर्तापूरक कर्म आणि क्रियापद होणारा कोणता झाला तो काय? तर राजा. तर हा कर्माचं काम इथं करत आहे, त्याच्यामुळे काय उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, कर्म. राम राजा झाला या वाक्यातील राजा या शब्दाचे कार्य कोणते आहे? तर कर्म या शब्दाचं उत्तर येईल पर्याय नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या भाषेस अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही? कोणती भाषा आहे ती की तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही? तामिळ, संस्कृत, तेलुगू, बंगाली. योग्य उत्तर काय असेल मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, बंगाली या भाषेला काय अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणता पर्याय सर्वनामाचा प्रकार नाही आहे? दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, सामान्य सर्वनाम, विशेष सर्वनाम. तुम्हाला हे माहिती आहे ना काय सर्वनामाचे एकूण प्रकार किती आहे आणि एकूण सर्वनाम माहीत आहे. मग एकूण सर्वनामे किती? एकूण सर्वनामे 9 आणि एकूण प्रकार 6 आहे. तर कोणता प्रकार दिलेला नाही हा?
हा, ही, हे, ह्या आणि तो, ती, ते, त्या, जो, जी, जे, ज्या आणि कोण काय प्रश्न विचारण्यासाठी न येतं, नक्की कुठल्या नामाऐवजी वापरले निश्चित कळत नाही. म्हणून सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम हे दोघेही सर्वनामाचे प्रकार आहेत. विशेष सर्वनाम प्रकारच नाही आहे. म्हणून आपलं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. स्माइलिंग बुद्ध हे संकेतनाम कोणत्या ऑपरेशनचे होते? आणि बुद्ध हसला हे सर्वांना माहीत आहे. स्माइलिंग बुद्ध आणि बुद्ध हसला हे सांकेतिक नाव कोणत्या ऑपरेशनचं होतं? पर्याय पहा, पोखरण 1, पोखरण 2, युक्रेन युद्ध 1 व 2 दोन्ही. काय उत्तर असेल याचं? स्माइलिंग बुद्ध सर्वांना माहिती आहे. या प्रश्नाचं उत्तर काय येत असेल? पर्याय नंबर 1 पोखरण 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते नाम हे विशेष नाम नाही आहे? खालीलपैकी कोणते नाम हे विशेष नाम नाही आहे? पर्याय काय दिले बघा तुम्हाला, राम, गंगा, फूल, हिमालय. विशेष नाम नाही. विशेष नाम म्हणजे काय? ठेवलेलं नाव असतं. वस्तू असेल, ठिकाण असेल, व्यक्ती असेल, ठेवलेल्या नावाला विशेष नाम म्हणतात, जे व्यक्तिवाचक असतात. आणि हिमालय तर कुठलं नाम हे विशेष नाम नाही. राम मुलाचे नाव आहे, गंगा मुलीचं नाव आहे, नदीचं पण नाव आहे, हिमालय पर्वताचं नाव आहे. मग फूल कुठलं? फूल कुठलं आहे कळत नाही ना. ग्रुप, गट, समूहाचा बोध होतोय. फूल हे सामान्य नाम आहे, विशेष नाम नाही. म्हणून याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुष्पक 2 ची यशस्वी चाचणी कधी करण्यात आली? पुष्पक 2ची यशस्वी चाचणी कधी करण्यात आली हे तुम्हाला विचारलेले. पर्याय दिलेले 22 मार्च 2024, 24 मार्च 2024, 20 मार्च 2024 आणि 25 मार्च 2024. तरी विद्यार्थी मित्रांनो, काय उत्तर असेल? पुष्पक 2ची यशस्वी चाचणी कधी करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे बघा 22 मार्च 2024 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, अचूक उत्तर आहे, पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करून घ्या. तसंच Growing students या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं, तसंच बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर तो दोस्त मित्रामध्ये शेअर करायचा आणि लाईक नक्की करायचं, कारण काय तुमच्या लाईकमुळं व्हिडिओ चांगला बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आहे. म्हणून प्रश्न पहा काय, पुढीलपैकी कोणता वर्ण दंत्य नाही? दंत्य वर्ण तुम्हाला विचारलेला आहे, कोणता नाही आहे. पर्याय पहा दिलेले त, ध, फ, ल, प, फ, ब, भ, म हे वर्ण काय ओष्ठ वर्ण आहेत. काय प, फ, ब, भ, म हे वर्ण कोणते ओष्ठ वर्ण आहे, म्हणून ह्याचं योग्य उत्तर काय येईल तर पर्याय नंबर 3 फ. फ हा जो आहे हा काय दंत्य वर्ण नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये परकीय देशाशी व्यवहार कोण पाहत असे? शिवाजी महाराजांचे जे अष्टप्रधान मंडळ होतं याच्यामध्ये परकीय देशाशी व्यवहार कोण पाहत असे? बघा, सेनापती, सुमंत, वाकनवीस, अमात्य कोण पाहत होतं? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 सुमंत. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये परकीय देशाशी व्यवहार सुमंत हे पाहत होते. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न जाणून घेतले आहेत. अजून बरेचसे सेशन आपण उपलब्ध करणार आहोतच, तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, तरच तुम्हाला नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन मिळणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.